बारा ऑक्टोबर दोन हजार पाचचा तो दिवस. विमानतळाला झेड प्लस सिक्युरिटी, ठिकठिकाणी पोलिसांचा कडक पहारा. थोड्याच वेळात पोर्तुगालमधून एक विमान मुंबई विमानतळावरती लँड झालं. पोलिसांच्या कड्यात एक पुरुष आणि एक महिला आपला चेहरा लपवत बाहेर आले. जितक्या खबरदारीनं ते आले तितक्याच खबरदारीनं त्यांना तुरुंगात हलवण्यात आलं. हो बरोबर, तुरुंगातच, कारण ते कोणी सेलिब्रिटी अथवा मंत्री नव्हते. त्यापैकी एक होता मुंबईचा डॉन अबू सालेम, तर दुसरी लेडी त्याची गर्लफ्रेंड मोनिका बेदी. दाऊदचं बोट धरून ज्या लोकांनी बॉम्बे अंडरवर्ल्डमध्ये पाऊल ठेवलं त्यात अबू सालेम हा देखील एक होता. वडील प्रख्यात वकील, पण अबूला त्याचा वारसा जपता आला नाही. पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईत येऊन त्यानं इथं टॅक्सी चालवली, डिलिव्हरी बॉय म्हणून कामही केलं. पण नंतर मुंबईतल्या अंडरवर्ल्डचे काळे फायदे त्याच्या लक्षात आले आणि उदरनिर्वाह करायला मुंबईत आलेला अबू सालेम दाऊदचा भाऊ अनिस इब्राहिमचा उजवा हात बनला आणि पुढे जाऊन मुंबईचा कुख्यात अंडरवर्ल्ड गँगस्टरसुद्धा. पण अबू सालेमच्या नशिबानं ही पलटी मारली कशी? ज्यांच्यासाठी तो काम करायचा त्याच अबूला पोलिसांच्या जाळ्यात कसं अडकवलं गेलं? आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटात दोषी असूनसुद्धा त्याला अजूनही फाशीची शिक्षा का झाली नाही? या सगळ्या प्रश्नांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, अबू सालेम अब्दुल कय्यूम अन्सारी हा एका सनातनी कुटुंबात जन्माला आला. तो मूळचा युपीच्या आझमगडचा. अबूचे वडील अब्दुल अन्सारी हे प्रतिष्ठित वकील होते. आपल्या मुलांनी शिकावं आणि चांगली नोकरी धरावी असं त्यांना वाटायचं, पण त्यांच्या अपघाती निधनामुळे अन्सारी कुटुंब उघड्यावर पडलं. बायको बिड्या वळून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवू लागली. आईला आर्थिक हातभार लावण्यासाठी अबूने शाळा सोडली आणि तो आणि त्याचा भाऊ सायकल दुरुस्तीचं काम करू लागले. पुढे आझमगड सोडून अबू दिल्लीत आला आणि तिथं तो मेकॅनिक म्हणून काम पाहू लागला. पण दिल्लीत त्याची गाडी काही सुरळीत चालत नव्हती. पुढं त्यानं लवकर दिल्ली सोडून मुंबई गाठली. तिथं त्यानं काही दिवस टॅक्सी चालवली. नंतर त्याच्या काकाने त्याला आरसा शॉपिंग सेंटरमध्ये एक छोटा स्टॉल घेऊन दिला. तिथं काकांकडून त्याला कमरेचे कातडी पट्टे विकण्याचं लायसन मिळालं. पुढे त्या कामात जम बसल्यानंतर तो रिअल इस्टेट ब्रोकर म्हणूनही काम पाहू लागला आणि एकोणीसशे नव्वद साली त्याची ओळख झाली अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ अनिस इब्राहिमसोबत. नव्वदच्या दशकात मुंबईवर तेव्हा दाऊदचं राज्य चालायचं. हजार बाराशे रुपयात तरुण टोळकी दाऊदसाठी कुणाचाही मर्डर करायला नाहीतर अपहरण करायला तयार असायचे. अबूसुद्धा त्याला अपवाद नव्हता. त्याला ही भाईगिरी आकर्षित करू लागली आणि काहीच दिवसात तो अनिसचा उजवा हात झाला. अनिसनं अबूला गुन्हेगारी विश्वाचे सगळे नियम शिकवून टाकले. त्यानं अबूला सांगितलं होतं, अपना धंदा डर का धंदा है और दाऊद भाई ने इसे सबके दिल में बैठा दिया है. सामान्य जनतेत भीती पसरवायची हा कानमंत्र त्याला अनिसनेच दिला होता. मुंबईमध्ये बिल्डर आणि बॉलिवूड या दोन बिझनेसमध्ये अफाट पैसा असल्याचं अनिसला माहिती होतं. दरम्यान अबूमार्फत अनिस तो पैसा मिळवायचा. अबूही त्याच्या हाताखाली असणाऱ्या चमच्यांकडून बांधकाम व्यावसायिकांचे कॉन्टॅक्ट मिळवून त्यांना आपल्या भाषेत धमकवायचा. त्याकाळी अबू सालेमने बांधकाम व्यावसायिक आणि बॉलिवूडमध्ये दहशत निर्माण केली होती. त्यांच्याकडून येणाऱ्या खंडणीमुळे अबूचा आत्मविश्वास आणखी वाढला होता. तिथपर्यंत अबूसाठी सगळं ठीक चाललं होतं, पण आतापर्यंत अबूचे हात काही रक्ताने माखले नव्हते. दाऊद आणि अनिसच्या जीवावर तो बराच पुढे आला होता. पैसा आता त्याच्या हाताशी खेळत होता. पण एकोणीसशे त्र्याण्णव नंतरच्या मुंबईमधल्या साखळी बॉम्बस्फोटाच्या गुन्ह्यात त्याचं नाव आलं आणि अबू सालेम गोत्यात आला. त्या बॉम्बस्फोटात तब्बल दोनशे सत्तावन्न लोकांनी आपला जीव गमावला होता.
पुढे त्याला कळून चुकलं की आता भारतात राहणं धोक्याचं होतं आणि त्यानं दाऊदच्या पावलावर पाऊल ठेवत दुबई गाठले. तो तिथून एका कॉलवर त्याची गँग ऑपरेट करत होता. दरम्यान आपला मुंबईतला टेरर कायम राहावा म्हणून त्यानं कळसच केला. युपीच्या गावात असलेली बेरोजगारी आणि गरिबी अबूला ठाऊक होती. तिथली पोरं देसी कट्टे चालवण्यात पटायत असतात हेही त्याला माहिती होतं. मग तो युपीच्या अशा बेरोजगार तरुणांना मुंबईत बोलावून घ्यायचा आणि त्यांना बिल्डरांना धमकवायचं काम द्यायचा. ती पोरं मग अबूच्या सांगण्यावरून बिल्डर लोकांच्या दारावर नाहीतर खिडकीवर गोळीबार करायचे. प्रसिद्ध फिल्म प्रोड्युसर सुभाष घई आणि रंजीव राय यांना अबूने असंच धमकावलं होतं. नंतर जी लोकं ऐकत नाहीत त्यांना संपवण्याचं काम अबू सालेमनं त्या पोरांना दिलं. मग अबूच्या इशाऱ्यावरून त्या पोरांनी पहिला बळी घेतला तो बिल्डर प्रदीप जैन यांचा. प्रदीप जैन जी बिल्डिंग बांधत होता त्यात अबू सालेमला हिस्सा हवा होता, म्हणून त्यानं दोन तीनदा प्रदीपला धमकी दिली होती. पण प्रदीपने मात्र त्या धमक्यांना दाद दिली नाही. पुढे अबू सालेम हट्टाला पेटला आणि त्यानं त्याच्या पंटर लोकांना सांगून सात मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी प्रदीप जैनचा त्याच्या जुहूतील बंगल्यासमोरच खून केला. दरम्यान बांधकाम व्यवसायात या घटनेचा बराच परिणाम दिसून आला. बिल्डर लोक जीवाच्या भीतीनं अबू सालेमच्या एका फोनवर पैसा पोहोचू लागले. त्यानंतर मुक्कार खंडणीचा पैसा गोळा करून अबूने त्या पैशातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दुबई ट्रेडिंगचा बिझनेस सुरू केला होता. आणि त्या कंपनीच्या एका प्रोग्रॅममध्ये त्याची भेट झाली मोनिका बेदीसोबत. मोनिका बेदीने तोवर छोट्या छोट्या प्रोजेक्टमध्ये हिरोईन म्हणून काम केलं होतं. दोघांचं प्रेम प्रकरण जुळलं. पुढे त्या दोघांचे संबंध अख्ख्या बॉलिवूड आणि भारतात चर्चेचा विषय बनले होते. दोघंही नंतर दुबईत एकत्र राहू लागले होते. दोघांनी लग्न केल्याच्याही चर्चा होत्या, पण मोनिका बेदी ते कायम नाकारत आले. दरम्यानच्या काळात अबू सालेम आणि बॉलिवूड यांच्याबद्दल सतत काही ना काही बातम्या माध्यमात झळकू लागल्या. पण त्यातल्या त्यात एका बातमीनं बॉलिवूडसह सबंध देशाला हादरा दिला. ती बातमी होती टी सिरीज कंपनीचे सर्वेसर्वा गुलशन कुमार यांच्या दिवसाढवळ्या झालेल्या हत्येची. आणि त्या हत्येचा मास्टरमाइंड होता अबू सालेम. त्याचं झालं असं, गुलशन कुमार यांनी अतिशय खडतर प्रवास करून आपली म्युझिक कंपनी उघडली होती. फक्त भारतातच नव्हे तर भारताबाहेर सुद्धा त्या कंपनीचा आवाका मोठा होता. संगीत उद्योग क्षेत्रात गुलशन कुमार हे एक मातब्बर उद्योजक समजले जाऊ लागले होते. गुलशन कुमार यांनी त्या बिझनेसमधून बरीच संपत्ती जमवल्याची माहिती अबू सालेमला होती. त्यानं मग गुलशन कुमार यांच्याकडे महिन्याला पाच लाख रुपयाच्या खंडणीची मागणी केली होती. पण गुलशन कुमार यांनी अबू सालेमच्या धमक्यांना भीक घातली नाही. असं म्हणतात गुलशन कुमार यांनी अबूला साफ ठणकावून सांगितलं होतं की तुला पैसे देण्यापेक्षा मी ते गरिबांमध्ये वाटून टाकेन. त्यामुळे अबू सालेम गुलशन कुमार यांच्यावर खार खाऊन होता. त्याला गुलशन कुमार यांना संपवायचं होतं. तो संधीची वाट पाहत होता. हा, पण गुलशन कुमार यांना मारण्यासाठी तेवढंच एक कारण नव्हतं अशी चर्चा आजही दबक्या आवाजात होते. असो, त्याबद्दल पुन्हा केव्हा तरी. दरम्यान एके दिवशी अबू सालेमला त्याच्या टोळीतल्या एका पोराने येऊन सांगितलं की गुलशन कुमार सकाळी आपली कामे आटपली की अंधेरीतल्या जिटेश्वर मंदिरात जातात आणि तिथं त्यांच्यासोबत बॉडीगार्ड नसतो. सालेमनं त्या संधीचा फायदा उचलायचा ठरवला आणि बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यानं त्याच्या पंटरकरवी गुलशन कुमार यांची मंदिराबाहेर गोळ्या झाडून हत्या केली. सुरुवातीला त्या हत्येमागं दाऊदचा हात आहे अशी चर्चा रंगलेली होती, पण असं म्हणतात त्या हत्या प्रकरणाची माहिती ना दाऊदला होती ना त्याचा भाऊ अनिसला. दरम्यान आपल्या मर्जीशिवाय अबू सालेमनं मुंबईत एवढं मोठं कांड करायची हिंमत कशी केली या विचारानं दाऊद सैरभैर झाला.
सालेम आपल्याला जड जातोय हे कळताच त्यानं अनिसला त्या प्रकरणी लक्ष घालायला सांगितलं. पुढं अनिसने मग सालेमच्या दुबईतल्या राहत्या घरी जाऊन सालेमवर हल्ला करवला, पण सालेम त्यातून निसटला आणि तो मोनिकाबरोबर लिस्बनला आला. त्या काळात त्यानं गुलशन कुमार यांच्या हत्येची जबाबदारी देखील बडाया मारत स्वतःवर घेतली होती. पण गुलशन कुमार यांच्या हत्येमुळं अबू सालेम भारतीय इंटेलिजन्सच्या निशाणावर आला होता. पुढे तो लिस्बनला असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि अबूला राहत्या घरी मोनिकासोबत अटक करण्यात आली. त्यानंतर ते दोघेही लिस्बन जेलमध्ये तब्बल तीन वर्ष बंद होते. पुढे लिस्बन आणि भारत सरकारमध्ये करार झाला आणि अबू सालेमला मोनिकासहित दोन हजार पाचमध्ये भारतात आणण्यात आलं. तो जेव्हा भारतात आला तेव्हा त्याच्यावर आठ गंभीर गुन्हे दाखल झाले होते. त्याशिवाय एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाबद्दलही त्याच्यावर गुन्हे नोंद झाले होते. मग एवढं सगळं असून त्याला फाशीची शिक्षा का झाली नाही? तर त्याचं झालं असं की सालेमनं लिस्बनमध्ये तीन वर्षाची शिक्षा भोगली होती. पोर्तुगाल सरकारनुसार त्याला भारताच्या स्वाधीन करताना त्यांनी अशी अट घातली होती की त्याला मृत्यूदंड देण्यात येऊ नये, म्हणून आजपर्यंत अबू सालेमला फाशी झाली नाही असं म्हटलं जातं. पण एकोणीसशे त्र्याण्णवच्या स्फोटामध्ये सामील असल्याप्रकरणी मात्र त्याला शिक्षा सुनावण्यात आली आहे. सध्या तो तिहार जेलच्या अंडा सेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. दोन हजार दहा साली तिहार जेलमध्ये त्याच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. त्यातून तो बचावला असला तरी चेहऱ्यावर त्याला कधीही न मिटणारा आयुष्यभराचा व्रण मात्र मिळालाय, अगदी त्याच्यावर असलेल्या गुन्हेगाराच्या ठिपक्यासारखा. तुम्हाला अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमची ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.